देवमाणूस ही झी मराठीवरील गूढ आणि थरारक मालिका आहे. यातील प्रमुख कलाकार किरण गायकवाड आहे. किरण गायकवाड यांची ओळख आपल्याला लागीर झालं जी या मालिकेत भैयासाहेब उर्फ हर्षवर्धन देशमुख हे नकारात्मक पात्र निभावताना आपण पाहिलं आहे. या मालिकेत देखील त्यांचे पात्र हे नकारात्मक आहे, परंतु प्रमुख पात्र आहे. या मालिकेची कथा अशी की मुंबईमधील एक कंपाऊंडर काम करत असलेल्या दवाखान्यात हिशोबी घोळ करून आणि पैसे लुटून एका खेड्यात आश्रय घेतो. पोलिसांचा ससेमिरा चुकवण्यासाठी या गावात तो आपली ओळख तो डॉक्टर अजित कुमार देव सांगतो. अपघाती अनेक व्यक्तीचा जीव वाचवण्यास नाटक करतो आणि गावातील लोकांसाठी तो देवमाणूस होता. मालिकेबद्दल. मालिकेचे कथानक अतिशय सुंदर लिहिलेले आहे. प्रमुख भूमिकेत असणारे किरण गायकवाड यांनी सिरियल किलर नकारात्मक भूमिका उत्कृष्ट निभावलेली आहे. अभिनय एकदम सुरेख आहे. मध्ये मध्ये कथा थोडी कंटाळवाणी जरी वाटली तरी इतर पात्रांनी जसे की डिम्पल, डिम्पल भाऊ आणि आजी यांनी त्याची विनोदी भूमिका उत्कृष्टपणे साकारली आहे. ही सिरियल पाहण्याचा प्रमुख उद्देश हाच होता की याच कथानक थोडेसे इंग्रजी मालिका डेक्स्टर याच्याशी मिळते जुळते आहे. माझ्या पाहण्यात आलेली ही अमेरिकन गूढ आणि थरारक मधील सर्वोत्कृष्ट मालिका आहे. थोडेसे साम्य वाटल्यामुळे मी देवमाणूस ही मालिकेचे आतापर्यंत सर्व एपिसोड पाहिले आणि खरंच निराश झालो नाही. IMDb वर देवमाणूस मालिकेस 8.4 दशांश नामांकन देण्यात आले आहे आणि गुगल रिव्ह्यू हे 94% चांगले आले आहे. देवमाणूस मालिकेची खरी स्टोरी. काही वर्षांपूर्वी सातारा जिल्ह्यात वाई गावात डॉक्टर संतोष पोळ यांना सहा खून केल्याच्या आरोपात अटक करण्यात आली. डॉक्टर संतोष पोळ याने पोलिसांकडे कबूल दिली की त्याने मे 2003 पासून ते ऑगस्ट 2016 पर्यंत सहा खून करून त्यांचे मृतदेह त्याच्या फार्महाऊसवर पुरले आणि त्यावर नारळाचे झाड लावले. हे खून त्याने वैमनस्य, अफेअर आणि पैशाच्या वादातून केल्याचं त्याने कबूल केले. एक पुरुष आणि पाच महिलांचा जीव घेतल्याचा कबुली जबाब त्याने दिला. संतोष पोळ हा डॉक्टर डेथ नावाने ओळखला जाऊ लागला. त्याने हे सर्व खून शांत डोक्याने आणि पूर्वतयारी करून केले. खून करण्याअगोदर तो फार्महाऊसवर 3 महिने अगोदर जेसीबी सहाय्याने खड्डे खणत असे. खड्डे का खणले असे विचारण्यासाठी आले तर तो सांगत असे की नारळाची झाडे लावायची आहे. अशा प्रकारे लोकांना त्याच्यावर संशय कधीच आला नाही. पाच खून पचण्यास यशस्वी झालं होतं, पण सहावा खून करणे त्याला महागात पडले. मंगला जेधे या अंगणवाडी सेविका यांचा खून त्याने केला, पण सर्वांची साक्ष अशी पडली की त्यांना शेवटी डॉक्टर यांच्याकडे जाताना पाहिले. पोलिसांनी चौकशी दरम्यान डॉक्टर काम करणाऱ्या एका मदतनीस यास अटक केली. पोलिसांनी कसून चौकशी केल्यावर त्याने डॉक्टरच्या खुनाबद्दल सांगितले. यात संतोष पोळ यांच्याकडे काम करणारी नर्स देखील सहभागी होती. डॉक्टरने आपले राजकीय संबंध दाखवून त्याची अटक लांबावली, पण शेवटी सहकार्याने दिलेल्या साक्षीमुळे तो अडकला. डॉक्टर संतोष पोळ या व्यक्ती संबंधित देवमाणूस ही मालिका आहे. नक्की पहा ही मालिका. हर आवडलीच तर डेक्स्टर मालिका नक्की पहा.